पार पडलेली आहे. समसमान वाटपाची मागणी जी आहे ती देखील इथे करण्यात आलेली आहे. कसा तिढा सोडणार आहे? बीड, परळी आणि गेवराई अतिशय महत्वाची जागा आहे, कसं वाटप केलं जाणार आहे?
मला असं वाटतं शिवसैनिकांच्या भावना आम्ही जाणून घेतलेल्या आहे. शिवसैनिकांची अपेक्षा समसमान नाही, सगळ्याच लढण्याची असते, परंतु ही महाविकास आघाडी आहे, सगळ्या पक्षांना याच्यामध्ये संधी असते. शिवसेनेला सुद्धा निश्चित संधी आहे आणि जी शिवसैनिकाची अपेक्षा आहे ती निश्चित पक्षप्रमुखांना भेटून ही अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही करू.
मात्र बीड, परळी आणि गेवराईचा तिढा कसा सोडवणार आहे ठाकरे गट?
काहीही तिढा नाही, सहज सुटेल, काळजी करण्याची गरज नाही.
त्याबरोबरच हिंदुत्व म्हणून ओळखलं जाते ठाकरे गट, परंतु आता जर पाहिलं तर काही मुस्लिम उमेदवार देण्याची शक्यता निर्माण झालेली आहे राज्यामध्ये. काय एक असणार आहे? विरोधात टीका केली जाते.
हे पहा, हिंदुत्व म्हणजे काय मुसलमान नसणं असं थोडी अर्थ आहे. हिंदुत्ववादी आहोत आम्ही, पण आम्ही मुसलमानाच्या विरोधातले नाही आहेत. आम्ही जे देशभक्त आहे, राष्ट्रभक्त आहे, समाजासाठी काम करणारे मुस्लिम त्यांच्या बाजूने आम्ही आहोत. साबीर भाई तर आमचे कॅबिनेट मंत्री होते शिवसेना प्रमुखांनी केलेले, आणि शिवसेनेत अनेक मुस्लिम बांधव काम करतात. त्याच्यामुळे याला काय आम्ही काय हिंदुत्ववादी नाही असं थोडी त्याचं म्हणतात. हिंदुत्ववादी शिवसेनेला कोणाच्या सर्टिफिकेटची गरज नाही आहे. शिवसेना हिंदुत्ववादी आहेच, परंतु शिवसेनेचं हिंदुत्व हाताला काम देणार आहे. शिवसेनेचं हिंदुत्व हे शेजार धर्म पाळणार आहे, जात धर्म पाळणार आहे हिंदुत्व शिवसेनेचं. शिवसेनेचं हिंदुत्व जोडणार आहे, तोडणार नाही.
साहेब, याला एक छोटासा अनुसरून प्रश्न आहे. तुम्ही जसं म्हटलं, ठाकरे गट जो आहे तो आक्रमक पाहायला मिळत आहे, परंतु राज्यातील परिस्थिती जर पाहिली तर नेमकी कशी असणार आहे विधानसभेच्या अनुषंगाने, कसं रणनीती असणार आहे ठाकरे गटाची?
मग तर रणनीती काय टीव्ही समोर किंवा तुमच्या चॅनल समोर थोडी जाहीर करत असतात, ती अंमलबजावणी करावं लागते.
तुम्ही सांगितलं, मग तुमच्या भाषणात सुद्धा सांगितलं की कोणाची जहागीर नसते, मुंडेंचं नाव
बरोबर आहे ना. जिल्हा कोणताही जिल्हा कोणाची जहागिरी नसते. सामान्यच्या सामान्य माणसाने क्रांती केली या महाराष्ट्रामध्ये. मोठे मोठे कारखानदार, मोठे मोठे धनाढ्य लोकांना साध्या साध्या लोकांनी निवडणुकीत पाडलेलं आहे. मी तोच शिवसैनिकाला सांगेल, शिवसैनिकाला उगाच वाटतं की आम्ही या बीड जिल्ह्यात छोटे आहोत. कसले छोटे आले? भल्या भल्या लोकांना शिवसैनिकांनी पाणी पाजलेलं आहे, ते इथेही पाणी पाजू शकतो आम्ही,
बीड जिल्ह्यात भगवा फडकणार आहे आगामी काळात.
बिलकुल भडकणार.
नागपूरमध्ये हिट अँड रनची घटना समोर आलेली आहे. बावनकुळे यांच्या मुलाच्या नावावरती गाडी आहे, मात्र अद्यापर्यंत एफ I मध्ये नाव नाही.
मला असं वाटतं गृहमंत्री किंवा गृह मंत्रालय भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षाच्या मुलाला पाठी पाठीमागे ठेवतायत, त्यांची पाठराखण करतायत. कायदा हा सगळ्यांना समान असतो. तो भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्या मुलाला असो की पोर्शे कारमधल्या पुण्याच्या मुलाला असो, सगळ्यांना सारखा कायदा असतो. बावनकुळेंच्या मुलासाठी सुद्धा तोच कायद्याची गृहमंत्र्यांनी अंमलबजावणी केली पाहिजे. मला वाटतं गृहमंत्र्यासमोर ही परीक्षा आहे, नाही तर गृह खातं हे मला असं वाटतं निव्वळ अशाच पद्धतीनं अशा दा दारू पिणारे लोक, बीफ खाणारे लोक यांच्या पाठीराखे असं लोक समजतात.
ठीक आहे.